नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कतारमधून भारताचे अधिकारी परत आले, लष्करी अधिकारी, आणि ते सही सलामत परत आले कोणत्याही दोषारोपाशिवाय. त्यांची शिक्षा माफ केली गेली आणि ते इथे आले असं सांगितलं गेलं. परंतु त्याच्या सोबतीने ज्या काही कंड्या पिकवल्या जात आहेत त्यातल्या एका कंडीचा काल समाचार मी घेतला की म्हणे शाहरुख खान यांनीही मध्यस्थी मध्यस्थी केली आणि म्हणून वाटाघाटी होऊ शकल्या आणि मोदी सरकारला यश आलं या अधिकाऱ्यांना परत आणण्यासाठी. ह्याचं जे जी काय शहानिशा आहे ती काल मी जरूर केलेली आहे. दुसरा एक आरोप केला जातोय आणि तो आरोप असा आहे की या अधिकाऱ्यांना सोडवायचं तर त्याच्या बदल्यात कतारनी भारताकडून पुढच्या वीस वर्षाचा करार करून घेतलेला आहे. आणि जवळजवळ मला वाटते हा जो सध्याचा जो एक करार होता आधीचा, त्याचा त्याची मुदत पाच वर्षाची होती, परंतु ती मुदत संपण्याआधीच कतारनी आणखी वीस वर्षांचा करार भारताकडून करून घेतलेला आहे. तेव्हा ही भारताला चुक चुकवावी लागलेली किंमत आहे त्या सगळ्याची, असं एक विधान मी काही ठिकाणी वाचलं. हेही विधान ठीक आहे, आपण म्हणू शकतो की काहीतरी कल्पनेची भरारी आपली करायची आणि त्याच्याबद्दल आपण बोलायचं असं अनेकांचा खाक्या असतो. त्याप्रमाणे त्यांनी ही सगळी जी गोष्ट आहे ती त्याला जोडून घेतली. ह्याला काही आपण त्यांच्या कल्पना भरारीबद्दल काय बोलणार आपण. पण एक फार मोठा ज्याला डेंजरस किंवा जोखमीचा असा एक अनालिसिस वाचायला मिळाला आणि मग ठरवलं की नाही, आता ह्याचा तो प्रतिवाद नक्कीच करायला पाहिजे. आणि तो जो आर्ग्युमेंट आहे, जो तर्क आहे, तो मला माझ्या एका स्नेही परिचित आहेत त्यांनी पाठवला. त्याच्यात असं म्हटलेलं होतं की इस्लामी कायद्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीवर त्यांना फाशीची शिक्षा ठोठवण्यात आलेली होती, बरोबर, तर अशी शिक्षा जी आहे ती रद्द करायची असेल तर त्याच्यासाठी इस्लामी कायद्यानुसार काही सोय आहे आणि त्याच्या बदल्यात जर का तुम्ही काही रक्कम चुकती केली तर मग ती शिक्षा ही माफ होऊ शकते. अशा पद्धतीचा हा जो इस्लामी कायदा आहे त्याचा वापर अखेर भारताला करावा लागला आणि दाम दुपटीने तेलाचा करार आपण केला आणि ही रक्कम चुकती करण्याचा एक मार्ग शोधून काढलेला आहे, असा हा युक्तिवाद करत होता. तर त्याचा समाचार निश्चितच घेतला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो दोन गोष्टी आहेत. त्याला किसस म्हणतात, इस्लामी जो न्याय व्यवस्था आहे त्यांची, त्याच्यामध्ये आपण म्हणतो eye for eye, tit for tat वगैरे असे ते जुन्या पद्धतीचं होतं की तू माझा डोळा फोडलास तर मी तुझा डोळा फोडतो, अशा पद्धतीचं जे एक हे होतं. तेव्हा एखाद्या जर का जो बळी पडलेला आहे त्या व्यक्तीनी जर का डोळा गमावला तर त्याला तशाच पद्धतीची कॉम्पेन्सेशन, भरपाई ही ते कृत्य करणाऱ्याकडून मागता येत असते. त्याला किसस असं म्हणतात. परंतु ज्या वेळेला अशा प्रकारची जी बळी पडलेली व्यक्ती ही मृत होते तेव्हा मग हे भरपाई आहे ही कोणी मागावी आणि त्याचं स्वरूप काय असावं, ह्याला एक दियत किंवा दिया असं एक नाव दिलेलं आहे त्यांनी. आणि त्याच्यामध्ये मृत व्यक्तीचे जे नातेवाईक आहेत त्यांना ते जी मुंहमांगी म्हणतात आपण रक्कम, ती रक्कम द्यावी आणि त्या खुनाच्या आरोपातून सुटका करून घ्यावी, अशा पद्धतीची जी रचना आहे तिला दिया किंवा दियत असं म्हटलं जातं. तर हा जो प्रकार आहे, तुम्हाला वाटेल की हे काहीतरी तुम्ही हजारो वर्षापूर्वीचं प्रोव्हिजन सांगताय आणि ती काय आत्ताच्या बेताला असते का, म्हणून त्याचा एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे. आणि हा किस्सा पाकिस्तानात घडलेला आहे, अगदी दोन हजार दहा अकराच्या दरम्यान घडलेला आहे. त्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये रेमंड डेव्हिस नावाचा एक अधिकारी होता आणि तो अमेरिकेच्या वकिलातीसाठी काम करत होता. हा रेमंड डेव्हिस हा लाहोरच्या परिसरामध्ये स्वतःची गाडी घेऊन निघालेला होता आणि त्याचा पाठ पुरावा करत, म्हणजे त्याचा पाठलाग करत राहत दोन इसम हे स्कूटरवरून आले आणि ते त्याची गाडी सरपास केली त्यांनी, म्हणजे ते पुढे गेले आणि कदाचित त्यांनी वळून त्याच्यावरती हल्ला चढवला असता, परंतु ते सगळं घडायच्या आधी सावध असलेल्या रेमंड डेव्हिसनी उलटा त्यांच्यावरच गोळीबार केला, त्या दोघांनाही मारले आणि ते मृत झाले हे त्यांनी पहिलं एन्श्युअर केलं आणि त्याच्यानंतर स्वतःसाठी कुमक मागवली. ही कुमक ही अमेरिकन राजदूत त्यांचा जो सगळा सपोर्ट सिस्टीम असते त्याच्याकडून जी माणसं येत होती ती ट्रॅफिकमध्ये अडकली, ती ट्रॅफिकमध्ये अडकली तरी सुद्धा ते पाय पायुतार होऊन त्याच्यापर्यंत पोचले आणि त्याला त्यांनी सुरक्षितरित्या हलवण्याचा प्रयत्न केला. परंतु तिथे असलेले जे पोलीस होते त्यांनी मात्र रेमंड डेव्हिसला ताब्यामध्ये घेतलं. त्याच्या सोबत अजून एक माणूस होता, तो निसटून गेला आणि तो काही पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या हाती लागला नाही. ह्या रेमंड डेव्हिस वरती अखेर पाकिस्तानी पोलिसांनी खुनाचा आरोप ठेवला आणि त्याला तुरुंगात टाकलेलं होतं. याच्यानंतर अमेरिकेचं जे राजदूत आहेत ते अडचणीत आले. त्यांनी मागणी केली पाकिस्तानकडे की त्याला सोडून दिलं जावं आणि त्याच्यावर कोणताही गुन्हा नाही, त्याला डिप्लोमॅटिक कव्हर आहे. याचा अर्थ असा की राजनैतिक अधिकारी म्हणून जे राजदूतांमध्ये काम करत असतात त्यांना अशा प्रकारे कुठल्याही स्थानिक गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाईपासून त्यांना बचाव दिलेला असतो, संरक्षण दिलेलं असतं. आणि म्हणून डेव्हिस यांच्या बाबतीमध्ये पाकिस्तान सरकार अशा प्रकारची कारवाई करू शकत नाही असं अमेरिकेने युक्तिवाद केलेला होता. अर्थात ते सगळी खूप मोठी केस आहे, त्याच्यावर पाकिस्तान सगळ्यात मोठा मुद्दा असा की हा जर का राजनैतिक अधिकारी होता तर तो भर रस्त्यामध्ये शस्त्र घेऊन कुठे चाललेला होता. कुठल्याही डिप्लोमॅटिक कव्हर असलेल्या माणसाला असं शस्त्रास्त्र घेऊन कुठल्याही रस्त्यामधून हिंडण्याची मुभा नसते. तेव्हा हे जे कोणी रेमंड डेव्हिस साहेब होते त्यांची एकंदरीतच पार्श्वभूमी आणि हे तुम्ही ती केस जरूर वाचू शकता. त्याच्या बाबतीमध्ये ह्याला सोडवायचा कसा असा प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला. कारण पाकिस्ताननी तर सांगितलं आमच्या न्यायव्यवस्थेच्या कचाट्यामधून आम्हाला काही ह्याला वेगळा अपवाद म्हणून करता येत नाही. सरते शेवटी शक्कल कोणी लढवली माहिती नाही, परंतु असं ठरलं की अखेर जी दोन माणसं मारली गेली, तिसराही मारला गेला त्या मदतनीसाच्या हातून, ह्या व्यक्तींना तिथपर्यंत आणावं, त्या म्हणजे ते जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांना, आणि त्यांनी जी रक्कम मागितली ती रक्कम ही दिली जावी आणि ती देऊन त्यांची सुटका केली जाईल. अमेरिकन दूतावासांनी सांगितलं की आम्ही काय अशा पद्धतीने भरपाई देणार नाही, पाकिस्तान सरकारने ती भरपाई द्यावी, त्यांना तुम्ही सोडवा तुमच्या कायद्यानुसार, त्यानंतर आम्ही पाकिस्तान सरकारला कसं कॉम्पेन्सेट करायचं त्याचा नंतर विचार करू. तेव्हा ह्या सगळ्या ज्या सगळ्या गुंतागुंती आहेत त्या सोडवून अखेर डेव्हिसची जेव्हा सुटका झाली तेव्हा अमेरिकेने इतकी चपळाई दाखवली की त्याला काही मिनिटं सुद्धा पाकिस्तानच्या भूमीवर ठेवायचं नाही असा निर्णय झाला आणि तिथून त्याला सर्वात पहिल्यांदा सुरक्षितरित्या हलवलं गेलं ते काबूलमध्ये, आणि मग काबूलमधून त्याला अमेरिकेत नेण्याची सोय करण्यात आली. तेव्हा अशा पद्धतीचे हा जो सगळा प्रकार झाला त्याला दियत म्हटलं गेलं. दिया म्हणजे मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना भरपाई देऊन, नुकसान भरपाई देऊन ज्याच्यावर आरोप आहे खुनाचा त्याची सुटका करून घेणं, या सगळ्यासाठी इस्लामी कायद्याचा वापर केला गेला. तेव्हा हा जो कायदा आहे तो असाच मृत आहे असं समजू नका, तो अजून अद्यापही वापरला जातो. आता कतार सारखा, मी काल कतारची तोंडओळख तुम्हाला सांगितली, अशा देशामध्ये खरोखरच अशा पद्धतीचा काही कायदा आहे का? आणि जसं अमेरिकेने सांगितलं आम्ही काही थेट पैसे देणार नाही, तसं भारत सरकारने मग सांगितलं ठीक आहे त्याच्याऐवजी आम्ही तुमच्याकडून तेल घेतो म्हणून, आणि मग तो तेलाचा करार वगैरे झाला वगैरे वगैरे, असे सगळं ते जी तर्क आहे, युक्तिवाद आहे तो लढवला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये असम्पशन असं आहे, एक गोष्ट खरी आहे की ह्या तेल करार झाला त्याच्यामध्ये जे बाजार भावानुसार तेल मिळायला पाहिजे. तेल म्हणजे खरा तो लिक्विफाईड गॅस आहे. गॅससाठी आपण करार केला आणि त्याच भावाने आपल्याला मिळणारे फार काही मोठा त्याच्यामध्ये घसघशीत सूट मिळालेली आहे असं नाहीये. आपण वर्षानुवर्ष कतारकडून असा गॅस घेत आलेलो आहोत, तेव्हा आणखी वीस वर्षासाठी जर का असा करार केला दोन हजार अठ्ठेचाळीसच्या मुदतीपर्यंत, तर त्याच्यासाठी लोकांना काही वावगाही वाटण्याची गरज नाही, कारण भारताची गरज ही उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. तुमची अर्थव्यवस्था जशी उंचावू लागेल, तुम्ही काही काळापूर्वी दोन ट्रिलियन होतात, आता तीन झालाय, आता चारला टच झालाय, आणि इथून पुढे जर का असाच आलेख राहिला तर दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत आजच्या प्रमाणामध्ये जो नॅचरल गॅस आपण घेतो त्याची गरज आहे ती शून्यावर येणार आहे असं नाहीये. कतारकडून जर का घ्यायचं असेल तर मित्रांनो हा एकच संधी नसते, इथून पुढे भारताच्या हातात अनेक संधी येणार आहेत. तुम्हाला जर का त्यांनी दिलेला दर पसंत नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने बोलू शकता आणि तुम्ही पुन्हा एकदा ते निगोशिएट करू शकाल, कारण भारताचा हात वरचढ आहे हे मी आधी काल सुद्धा सांगितलं होतं. आपण त्यांना अँटीबायोटिक्सचा एक्सपोर्ट थांबवला आणि आपण तांदूळाचा एक्सपोर्ट थांबवला. इतकंच नाही तर मध्यंतरी तुम्ही कथा ऐकल्या असतील की जेव्हा इस्रायल म्हणाला की आम्हाला दोन लाख कामगारांची गरज आहे, कारण गाझामधून जी या व्यक्ती येत होत्या त्यांना आता पुन्हा नोकरीत न घेण्याचं इस्रायलच्या उद्योगपतींनी एकंदरीत ठरवल्यानंतर असे वर्तमानपत्र छापत होते की ते कतारवाल्यांना जर का भारतीय लोक नको असतील तर ती माणसंच इस्रायलमध्येही तुम्ही पाठवू शकाल. तेव्हा कतार हा सगळा जो देश आहे त्यांची सगळी लोकव्यवस्था, लोकसंख्या, तिथे असलेले उपस्थित असलेले भारतीय आणि ते जे योगदान देत आहेत या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर कतार हा भारतावर किती अवलंबून आहे हे तुम्हाला दिसेल. थोड्याफार उंगल्या ज्या असतात, हात पिरगळण्याचे प्रकार असतात, हा लहान मोठा सगळे देश करत असतात. श्रीलंका नाही का करत, ते नाही का खेळ खेळत, मालदीव खेळ खेळतो, मग कतारही खेळ खेळत असतो. या सगळ्या गोष्टी या एकंदरीतच या जगामध्ये चालत असतात, परंतु भारताला त्यातून मार्ग काढायला लागतो आणि तो मार्ग मी सांगितलं त्याप्रमाणे मूळ उद्देश जो होता या सगळ्या प्रेशर टॅक्टिक्स म्हणजे दबाव तंत्राचा मूळ उद्देश हा भारताने इस्रायलवर दडपण आणून काही गोष्टी कतारच्या मनाप्रमाणे कराव्यात ह्याच्यासाठी हा सगळा डाव कसा फिरवला गेला ह्याच्याबद्दल मी बोलले आणि तेच जास्त संयुक्तिक कारण आहे मित्रांनो. मग आता आपल्यासारखे जे विश्लेषक असतात त्यांना काहीतरी चघळायला एक विषय व्हा असावा म्हणून मग तो एक काय तेल कराराचं सुद्धा एक सोडली गेली पुरीत.
कढईमध्ये तेल तापलेलंच असतं, त्याच्यात पुऱ्या तुम्ही टाकल्यात की त्या फुगून चांगल्या तळून निघतात. तसे विश्लेषक सुद्धा अशा पुऱ्या भरपूर तळून आपल्याला पानामध्ये वाढत असतात. ती दुसरी जी पुरी आज मी तुम्हाला सांगितली ती कसली, तर ती दियतची पुरी, ती एक दियतची पुरी आलेली आहे. अशा पद्धतीने कुठूनही काय तर मोदी सरकार हे अडचणीत होतं आणि त्यांचे हात पिरगळले गेले आणि त्यांना त्या दबावाला उत्तर देता आलं नाही आणि म्हणून कतार सारख्या क्षुद्र देशाने सुद्धा तुम्हाला कसं नमवलं हे सांगण्यासाठी अशा सगळ्या ज्या कथा आहेत ह्या सतत रचल्या जात असतात, परंतु त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं. हे तथ्य कसं नसतं हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ केलेला होता मित्रांनो. तेव्हा ज्या गोष्टी घडतायत एक लक्षात घ्या तुम्ही. मी काल सुद्धा हा मुद्दा सांगितला की जगामधला कुठलाही संघर्ष आज असा उरला नाही की जिथे भारताचं मत विचारात घेतल्याशिवाय त्याचं काही तोडगा निघू शकतो. काल परवाच आपले परराष्ट्र मंत्री श्री जयशंकर यांनी एक विधान केलेलं आहे की युक्रेन आणि रशिया युद्धामध्ये दोन्ही देशांना जर का भारताची मध्यस्थी हवी असेल तर आम्ही तशी मध्यस्थी करायला तयार आहोत. अर्थात आम्हाला स्वतःहून ह्याच्यामध्ये पडायचं नाहीये, परंतु दोन्ही देशांनी जर का स्वारस्य दाखवलं तर भारत देखील त्याच्यासाठी आपलं योगदान जरूर करेल. तेव्हा एक लक्षात घ्या तुम्ही की कुठलाही प्रदेश असो आज जगाच्या पाठीवरचा, त्या जगाच्या पाठीवरच्या प्रत्येक प्रदेशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावर भारताचं मत काय हे विचारलं जातंय. आणि हे जर का विचारणारे कोण आहेत, हे परत परत आपल्यापर्यंत येतात आहेत लोक. आणि तुमची जी ट्वेंटीच्या निमित्ताने तुम्ही काय साध्य केलं त्याचे हे सगळे तुम्हाला उदाहरणं आणि नमुने बघायला मिळत आहेत मित्रांनो. तेव्हा असं म्हटलं जातं की युनोची जी सुरक्षा परिषद आहे त्याच्यामध्ये भारताला अधिकृत मेंबर म्हणून, परमनंट मेंबर म्हणून मान्यता दिली गेली नाही. त्याच्यासाठी एक डेडलाईन दिली होती भारताने आणि त्याच्यानंतर त्यांनी काही स्वारस्य दाखवलेलं नाहीये. तर तुम्ही जर का जगामधली एवढी मोठी लोकसंख्या, एकशे चाळीस कोटींचा देश, त्याला जर का कायमचं प्रतिनिधित्व नसेल तर त्या सगळ्या एकंदरीतच बॉडीला काही अर्थ उरतो का, हा प्रश्न आहे. आणि ह्याचं उत्तर जे आहे ते ह्या स्वतःला बडे समजणारे जे लोक आहेत त्यांनी द्यायचं आहे, ते भारताने नाही द्यायचंय. त्या अशा पद्धतीच्या गोष्टी आणि वावड्या येत राहतात मित्रांनो, त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करावं लागतं. कारण तुमचा तुमच्या शक्तीवरती विश्वास पाहिजे आणि तुमच्या तुमच्या नेतृत्वावरती विश्वास पाहिजे. आणि त्या नेतृत्वाचा विश्वास किती गाढ आहे हे भारतीयांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. तरी सुद्धा हे असे प्रयत्न हे होतच राहणार.
त्यांना जे काही करायचं असेल तर ते करू शकतात, परंतु त्याच्यामधला जो मी म्हणेन निरक्षीर विवेक जो आहे तो सांभाळून तुम्हाला सुद्धा ह्याच्यामध्ये खोटं काय आणि खरं काय हे कळण्याची जी बुद्धी आहे तिला थोडीशी तास देऊन तुम्ही देखील ओळखू शकाल ह्याच्यामधलं काळंबेरं काय असतं ते. मी तर त्याच्याबद्दल सतत बोलतच राहील. जर तुमच्याकडे उलगडा झाला नाही तर जरूर मला ईमेल पाठवा, मी या अशा विषयांवरती जरूर बोलत राहील. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना लिंक पाठवा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्याच्या प्रसारासाठी आपला हातभार जरूर लावा. धन्यवाद.